बघा, प्रत्येक मुलाला आठ याप्रमाणे चॉकलेट वाटल्यास शेवटच्या मुलास सहा चॉकलेट्स कमी पडतात. त्याच चॉकलेट्स प्रत्येक मुलाला सात याप्रमाणे वाटल्यास शेवटच्या मुलाला एक चॉकलेट जास्त मिळते, तर एकूण चॉकलेट्स किती असा प्रश्न. उत्तर समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. हा जो चॉकलेटचा वाटप आहे मित्रांनो, जसं की आठ याप्रमाणे वाटल्यास शेवटच्या मुलास सहा चॉकलेट्स कमी पडतात आणि हा इथं वाटप प्रत्येक मुलाला सात याप्रमाणे वाटल्यास शेवटच्या मुलास एक चॉकलेट जास्त मिळते. मग हे आठ आणि हे सात या वाटपाच्या संख्या वाटपाच्या संख्या जसं की आठ आणि सात यांचा लसावी काढा. यांचा लसावी काय, तर आठी साती छप्पन हा त्यांचा लसावी. आता मिळाल्या ह्या छप्पन लसावीतून प्रत्येक मुलाला आठ याप्रमाणे चॉकलेट वाटल्यास शेवटच्या मुलास सहा चॉकलेट कमी पडतात. मग हे कमी पडणारे चॉकलेट्स अर्थात या छप्पन मधून वजा करा, उत्तर पन्नास चॉकलेट. हे या प्रश्नाचं उत्तर. इथे एकूण मुलं एकूण मुलं सात, प्रत्येक मुलाला आठ याप्रमाणे सात मुलाला वाटण्यासाठी छप्पन चॉकलेट हवेत, मात्र शेवटच्या मुलाला किती सहा चॉकलेट्स कमी पडतात, म्हणजे उत्तर पन्नास. बरं, चॉकलेट सात याप्रमाणे जर वाटले सात मुलाला तर गणित म्हणते शेवटच्या मुलाला एक चॉकलेट जास्त मिळते. साती साती एकोणपन्नास अधिक शेवटच्या मुलाला एक चॉकलेट जास्त मिळते, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर एकूण चॉकलेट्स किती पन्नास हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, लसावी मसावी ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.